श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत की पूजेच्या दिव्यात फूल का बनतो, त्या फुलाचे काय करावे व काय संकेत देत आहेत, अशाच लोकांच्या दिव्यामध्ये फूल का बनतो. आपण देवपूजा करताना देवापुढे दिवा लावतो, तर कधी कधी असं होतं की त्या दिव्यात फूल तयार झालेला असतो. कधी कधी दिव्याच्या वातीवर काजळी तयार होते आणि त्याचा आकार फुलासारखा दिसतो, तर कधी कधी हा आकार कमळासारखा दिसतो, तर कधी कधी जास्वंद, चंद्रकोर, गुलाब यासारख्या प्रकाराचे आकार तयार होत असतात. तर त्याचे काय करावे, तर काजळी शांत आणि थंड झाल्यानंतर आपल्याला अलगदपणे बाजूला काढून घ्यायचा असतो आणि त्या काजळीला एका ताटात किंवा प्लेटामध्ये बाजूला काढून घ्यायचा आणि कुंकू घालून तो मिश्रण एकत्रित करून तो आपल्या कपाळी लावायचा आहे. त्यामुळे आपल्याला पॉझिटिव्हिटी येते. जर तुम्ही कुठे जात असाल, तुमचं जर महत्त्वाचे काम व तुमचं कोणतं काम होत नाही, एक्झाम आहे, त्यावेळी तुम्ही तो कुंकू तुमच्या कपाळी लावू शकता. कुठले अडलेले कामही होईल, यशप्राप्ती होईल. देवदेवतांनी दिलेला हा एक आशीर्वाद असतो. तुमचे अडकलेले कोणतेही काम मार्गी लागतील. तर महत्त्वाची गोष्ट, दिव्यात त्या प्रकारचे फूल का तयार होतात, त्याचं कारण काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती जाणून घेऊयात. तुम्हाला कधी अशा प्रकारचे तुमच्या दिव्यात तयार झालेला आहे का ते नक्की सांगा. दिव्यात फूल हे फक्त त्याच लोकांच्या दिव्यात तयार होतो जो मनोभावे देवी देवतांची पूजा करत असतो. दिव्यात फूल तयार होणे हे वाईट नाही, तर तो आपल्या घरात, आपल्या जीवनात एक सकारात्मकतेचा प्रतीक असतो. तुम्ही असे कधीच मानू नका की असे दिव्यात जर फूल तयार झाले असेल तर घरात आणि जीवनात नकारात्मकता येईल. खरं तर देवी देवतांचा आपल्यावर व आपल्या घरावर त्यांचा आशीर्वाद कायम राहील, त्यास ते संकेत देत असतात. आपली सेवा त्यांच्याजवळ पोहोचत आहे आणि आपले देवी देवता आपल्यावर प्रसन्न झालेले आहेत, यात काही शंका नाही. दिव्यात हे फूल रोज बनत नाही, तर तो कधी कधीच बनत असतो. खरं तर आपल्या देवासमोर दिवा न चुकता लावायचा असतो. रोज का बनत नसेल असा विचार सगळ्यांच्या मनात येत असेल, तर तर असेही वाटेल की आपल्या देवी देवतांचा कृपा आपल्यावर नाही का आणि आपले दैवत आपली पूजा सेवा स्वीकारली नाही का, असेही वाटेल. पण आपले भगवंत रोज रोज संकेत देत नाहीत. 2-4 दिवसात, आठवड्यात, महिन्यात तर आपले पारायण, व्रत, कोणतीही सेवा करताना हे संकेत देत असतात. आणि जर आपल्या दिव्यात जर फूल तयार झालेलं नाही तर नाराज होऊ नका. कधी ना कधी असा संकेत देतीलच. देवी देवतांचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहावा. अगदी मनोभावे व श्रद्धेने सेवा करत राहो. दिव्यात फूल तयार झाल्यावर समजून जावा की देवी देवतांचा तुमच्यावर प्रसन्न व खुश झालेले आहेत, हे त्यावेळी तुम्ही नक्की समजून जा. देवाऱ्यामध्ये आपण दिवा लावलेला असतो. तो दिवा आपण सकाळी आणि संध्याकाळी लावतो. तर असं न करता तो दिवा आपल्याला 24 तास दिवा प्रज्वलित करायचा असतो. अखंड दिवा जो आहे तो पेटत असतो, त्या घरात चांगल्या गोष्टी घडत असतात. त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी कायम नांदत राहते. माता लक्ष्मीचा त्यांच्या घरावर कायम आशीर्वाद असतो आणि वासही राहतो. म्हणून दिवा हा नेहमी प्रज्वलित ठेवायचा असतो. अशीच देवी देवतांची सेवा मनोभावे करायची आहे. फळ नक्की भेटेल. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आजच्या व्हिडिओला इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.